नमस्कार, मी पूजा, तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये म्हणजेच Poojachi duniya या माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण आलेलो आहोत आपल्या नवीन घरामध्ये आणि तुम्ही बघू शकता किचन एकदम पसारा झालेला आहे किचनमध्ये आणि हॉलमध्ये सुद्धा. आता मी इथे झाडूनच काढत होते, कचरा आहे मागं. तर आज म्हटलं थोडी क्लिनिंग करूया घराची, किचनची सुद्धा आणि हॉलची सुद्धा. तर सुरुवात करूया आता. थोडंसं आवरलं मी हे घर आणि काही वस्तू आणल्यात नवीन, तर त्यासुद्धा लावून देऊया. आणि भरपूर अशी कामं पडलेली आहे, तर चला कामाला लागूया. आणि मागं माऊली बघत आहात तुम्ही, गुरु माऊली साक्षात बसलेले आहेत त्यांच्या स्थानावरती. तर चला थोडी साफसफाई करूया, गप्पा गोष्टी होतीलच आपल्यानंतर. तर या ठिकाणी मी आधी हे सगळं आवरून घेतलं, आता झाडून घेते आणि मग परत सगळं व्यवस्थित त्या त्या जागी ठेवून देते. चला तर. तर पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आणि नवीन घरामध्ये लावण्यासाठी, छान डेकोरेट करण्यासाठी मस्त अशा नवनवीन वस्तू या ठिकाणी आणलेल्या आहेत. तर चला तुम्हाला दाखवतोय माझ्या या साडीला साजेसा असा हा आधी पहिला प्रोडक्ट तुम्हाला दाखवते. तर हा आहे फ्लॉवर पॉट, हे असं आहे, याच्यामध्ये हे टाकायचं, हे आधी असं लावायचं व्यवस्थित आणि हे याच्यामध्ये हा पोंगा हा टाकायचा याच्यामध्ये. याचा तुम्ही कॅप म्हणून यूज करू शकता. एवढा उंच झालेला आहे ना की हा दिसत पण नाही. तर याच्या दोन ठिकाणी दोन लावले तरी <laughs> चालतील. तर असू द्या, मजाकचा विषय आहे हा. तर या ठिकाणी मस्त हा ब्लॅक आणि गोल्डन कॉम्बिनेशनवाला, मला याचा कलर खूप आवडला होता. तर या ठिकाणी मस्तपैकी ही जोडी अशी आणलेली आहे मी, बघू शकता. आणि याच्यामध्ये फ्लॉवर्स पण आणलेले आहेत, बंच आहे त्याच्यामध्ये. तर ते पण मी घरी विसरले आपल्या जुन्या घरी, तर ते पण आणल्यानंतर आणि हे छान लावल्यानंतर मी नक्की तुम्हाला सांगेल. तर असे हे छानपैकी मस्त दोन फ्लॉवर पॉट आणलेत आणि हे एक सोफ्याच्या त्या बाजूला आणि एक इथे मस्त एंट्रन्सला, हे असे छान दिसतील. आणि याचा कलर काळा असल्यामुळे ना याच्यामध्ये पिंक म्हणा, म्हणजे गुलाबी म्हणा किंवा लाल म्हणा, आकाशी कलर, हे असे बंच एकदम छान दिसतील. तर त्यामुळे मी हा काळा कलर घेतलेला आहे इथे. हा झाला आपला पहिला प्रोडक्ट. आणि यानंतर आणलेला आहे मी एंट्रन्सला काहीतरी छान पाहिजे, जेणेकरून बघितल्यावर समोरच्या व्यक्तीला म्हणजे पाहुणे म्हणा किंवा समोरच्या व्यक्तीला वाटलं पाहिजे की अरे वा, आल्याबरोबर आपलं स्वागत होत आहे. तर त्यासाठी एंट्रन्सला लावण्यासाठी ही मस्त इथे welcome म्हणजे आपलं स्वागत करण्यासाठी हा इथे मस्त बोर्ड लावण्यासाठी आणलेला आहे मी. काढायला जड जात आहे, माझ्याकडे कात्री नाही आहे. तर बघू शकता तुम्ही, welcome to our sweet home. कारण प्रत्येकासाठी जे आपलं स्वतःचं घर असते ते फार गोड असतं. आणि तसंच आता हे सगळं झालेलं आहे, सगळं नाही झालेलं, अर्ध झालेलं आहे. तर त्यासाठी ज्या वस्तू लागतील त्या मस्त इथे आणलेल्या आहेत. हे घरं उलटे होत आहेत पण याच्यामधले असे सरळ पाहिजे, सरळ हो. हां, हे बघा असे छान. आणि कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला हे सगळं उलटं दिसत असेल, पण बाहेरची जी भिंत आहे ना ती आहे पिवळ्या कलरची. तर म्हटलं त्याच्यावरती हा काळा असा मस्त ग्लिटर फॉर्मवाला हा काळा कलर छान दिसेल, त्यामुळे मी मस्तपैकी हा काळा कलर घेतलेला आहे. आणि त्याच्यावरती जी रंगीबेरंगीची बारीक डिझाईन आहे ना त्याने एकदम उठून दिसत आहे, एकदम पॉपअप झालेला आहे हा कलर. त्यामुळे एंट्रन्सला लावण्यासाठी ही मी दुसरी वस्तू आणलेली आहे. आणि मला कसं वाटतं ना की असं म्हणतात ना की आपली वास्तू ही तथास्तू म्हणत असते. तर आपण जेवढं त्याला चांगलं ठेवू, जेवढं आपण त्याला मस्त डेकोरेट करू, तेवढं घरामध्ये प्रसन्न वाटतं. तर त्यामुळे मला असं वाटतं की घराचा कोपरान कोपरा हा सजवल्याच गेला पाहिजे. जसं आपल्याला जमेल किंवा ज्या वस्तू आपल्याकडे आहेत तर त्या वस्तूंनी पण आपण छानपैकी सजवू शकतो. तर मला असं वाटतं की घराचं आकर्षित करणारं जे पहिलं काम असते ते म्हणजे आपलं मुख्यद्वार. कारण हा घराचा मेन आपला भाग असतो मुख्यद्वार. तर आल्याबरोबर एकदम पॉझिटिव्ह सकारात्मक अशा वाईब्स आल्या पाहिजे. त्यामुळे मला असं वाटतं की आपला जो दरवाजा आहे हा अतिशय मस्तपैकी छान सजवलेला असला पाहिजे आणि ते पाहता क्षणी समोरच्या व्यक्तीला एकदम प्रसन्न वाटलं पाहिजे. तर त्यासाठी इथे मी आणलेला आहे या दरवाजाला लावायला शुभलाभ. हे मी तुम्हाला लावल्यानंतर दाखवेलच, पण त्याआधी म्हटलं एक वेळ आणखी दाखवून द्यावं तुम्हाला. हे शुभलाभ आणलेले आहेत मी इथे आणि एक स्वस्तिक आणलेलं आहे जे मांगल्याचं प्रतीक असतं. कारण आपण रांगोळीने सुद्धा स्वस्तिक हे काढतच असतो आणि त्यामध्ये असं MDF जर असलं तर परमनंट आपण असं लावून देऊ शकतो. तर त्यामुळे हे शुभलाभ आणलेले आहेत लावायला. आणि हे पण भिंतीलाच वरती लावणार आहे मी. तर हे शुभलाभ लावल्यानंतर वरतीच हे मस्त स्वस्तिक, जेणेकरून आल्याबरोबर समोरच्या व्यक्तीच्या डोळ्याला एकदम मस्त वाटलं पाहिजे, प्रसन्न वाटलं पाहिजे आणि जी नकारात्मक शक्ती आहे ती आपल्या घरामध्ये आतमध्ये आली नाही पाहिजे. तर त्यासाठी सुद्धा फार महत्त्वाचं आहे ह्या गोष्टी. आणि तुम्हा सगळ्यांना हळूहळू माहितीच पडेल की माझ्या आयुष्यात देवी परमस्थान आहे देवीला माझ्या आयुष्यात, माझी तुळजाभवानी, माझी जगदंबा. तर त्यासाठी सुद्धा हे एक स्पेशल मी घेतलेलं आहे. कारण म्हटलं हा जो शब्द आहे ना मा, हा येणाऱ्याच्या एकदम डोळ्यामध्ये भरला पाहिजे आणि एकदम जगदंबा त्याच्या स्मरणात आली पाहिजे. कारण काय आहे, हा जो शब्द आहे ना, हा याची महती सांगू शकत नाही मी की किती काय आणि कशी महती आहे या शब्दाची. ते तर जे एकदम मानत असतील तर ते सगळं माहिती पडतच असेल त्या माणसांना की काय श्रद्धा आहे ही आणि काय नाव आहे. हे माझ्या अंतःकरणामध्ये नाव कोरलेलं आहे मी. तर हे तर मला हवंच होतं. मुख्यद्वारावरती पण हे मी लावेल, याला छान व्यवस्थित मस्त सेट करेल. तर असं हे घेतलं आहे या ठिकाणी आणि ओम आणलेला आहे. म्हणजे ह्या ज्या आपल्या हिंदू धर्मामध्ये जे ओम आणि स्वस्तिक हे अतिशय महत्त्वाचं आहे, हे मी इथे आणलेलं आहे छानपैकी मस्त दरवाजाला लावायला. आणि हे तर मी स्पेशली आणलेलं आहे माझ्या जगदंबेचं, कारण म्हटलं आई भवानी, आई तुळजाईच्या शिवाय हे घर अपूर्ण आहे आणि आमची आई मुख्यद्वारापासून आमच्या घराचं रक्षण करेल आणि आतमध्ये आल्यावर सुद्धा, तर त्याकरता मी हे स्पेशल आणलेलं आहे या ठिकाणी. आणि त्यानंतर काही अशीच वस्तू आणल्यात याला लावायला. हे एक हँगर आहे, हे हँगर आणलं आहे बाथरूममध्ये लावायला, छान असं बघू शकता. हे हँगर आहे मस्त, याला अशा ह्या क्लिप्स आहेत, याच्यावरती तुम्ही टॉवेल अडकवून ठेवू शकता आणि याला तुम्ही कपडे टांगू शकता. तर त्यासाठी हे मस्त अशा क्लिप्स आहेत ह्या. तर हे दोन बाथरूम असल्यामुळे हे दोन घेतलेत, कारण एक चाइल्ड मास्टर बेडरूममधली बाथरूम आणि एक या हॉलच्या बाजूची बाथरूम, तर त्यासाठी पण हे मस्त घेतलं. हे आम्ही त्या बाथरूममध्ये लावू की ज्याच्यामध्ये जास्त आपला उपयोग होणार नाही, मास्टर बेडरूमच्या बाथरूमला. आणि एक हे एकदम चांगलं धष्टपुष्टवाला आणलं, कारण याच्यावरती भरपूर असं सामान बसलं पाहिजे आपलं, त्यामुळे हा आणलेला आहे धष्टपुष्टवालं एकदम तंदुरुस्त हँगर, <laughs> मोठंवालं. याची सेटिंग माझ्या जरा डोक्याच्या वरती गेली होती, तर जे एकदम डोक्याची कामं आहेत ते मी माझ्या बाबांकडे देते का <laughs> कारण माझा मेंदू त्या ठिकाणी एवढा चालला नाही. तर हे बाबांनी मस्त असं सेटिंग करून दिलं. आणि हे फोल्डेबल आहे, म्हणजे तुम्हाला काम असलं तेव्हा तुम्ही असं मस्त असं पण करू शकता आणि काम झालं की त्याला लावू पण शकता. तर हे 2 in 1 आहे आणि छान जागा पण कमी घेतं. आता अशा प्रकारे हे हँगर आपण या ठिकाणी आणलेलं आहे, हे बघू शकता. हे लावल्यानंतर मी तुम्हाला दाखवेल की हे कसं लागलं आणि किती छान दिसत आहे, नक्की दाखवेल हे. तर हे बुद्धीचे काम आहे, हा कॉन्ट्रॅक्ट बाबांकडे दिलेला आहे बुद्धीचा. <laughs> तर मला फक्त डेकोरेट आणि कुठे काय चांगलं दिसेल मला फक्त एवढंच काम आहे. आणि जे अतिशय पैशाचे कामं आहेत, बुद्धीचे कामं आहेत, तो कॉन्ट्रॅक्ट बाबाकडे आहे. तर <laughs> त्यानंतर बघा, आपल्या घरामधली जी प्रसन्नता आहे ती आपल्या गेटपासून ओळखायला येते. आणि त्याकरता आपलं जे मुख्यद्वार आहे, आपलं जे गेट आहे त्याच्या आजूबाजूला फार पसारा असणं, चपला म्हणा किंवा बाकीचा पण पसारा, त्यांनी ना नकारात्मक शक्ती आपल्या घराकडे ओढल्या जाते. तर आपलं पहिलं काम असतं छान आपलं जे मुख्यद्वार आहे ते एकदम स्वच्छ नीटनेटकं असावं. आणि त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चपला ह्या कधी साईडला असल्या पाहिजे. मला चपला ह्या गेटच्या बाजूला किंवा मुख्यद्वाराच्या जवळ अजिबात आवडत नाही. आणि कारण आपण चप्पल घालून बाहेर जातो, आपण नकारात्मक शक्ती बाहेरूनही येतात आणि मुख्यद्वाराच्या जवळ आपल्या घरामध्येही प्रवेश करतात. आता हे मानणाऱ्याला आहे, न मानणाऱ्याला काही नाही, पण माझं जरा अध्यात्मामध्ये जरा जास्त लक्ष आहे आणि ह्या छोट्या छोट्या गोष्टी मी पाळते सुद्धा. तर त्यासाठी मी ही चपलांकरता असं स्टँड आणलेलं आहे. हे पण जरा बुद्धीचं काम आहे, याला तल्लख अशी बुद्धी लागेल माझ्या मते. तर हे पण बाबाच लावतील इथे. याला छोटे छोटे होल आहेत, इथे स्क्रू आहे. शूरॅक बनवायचं बाकी आहे, पण जोपर्यंत बनवत नाही तोपर्यंत हे याच्यावरती आम्हाला गुजारा करावा लागेल. तर हे असं बघू शकता तुम्ही, हे शूरॅक या ठिकाणी आणलेलं आहे. आल्याबरोबर मस्त चपला याच्यावरतीच ठेवून द्यायच्या, जेणेकरून आपला जो पोर्च आहे तिथे कुठल्याही प्रकारचा पसारा दिसणार नाही आणि घर एकदम सुटसुटीत दिसेल, मुख्यद्वार एकदम मस्त दिसेल. सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये आणि आपल्या अंतःकरणामध्ये पण प्रवेश करेल, यासाठी <laughs> हे अत्यंत महत्त्वाचं असं आणलेलं आहे. तर हे बघू शकता तुम्ही, याला 3 असे कप्पे आहेत, 3 कप्पे राहतील याच्यावरती आणि स्ट्रॉंग आहे छान. आणि याला सपोर्ट देण्याकरता लोखंड का? लोखंडाचा रॉड का? लोखंडाचा रॉड आहे हा. याला हे छिद्र दिसतात छोटे छोटे, हे स्क्रूसाठी आहे. हे पण छानपैकी मस्त लावल्यानंतर, बाबांनी लावल्यानंतर हे पण मी तुम्हाला दाखवेन. ह्या वस्तू आणल्यात, ह्या अजून लावायच्या बाकी आहेत. आणि आपल्या प्रवेशद्वाराजवळ छानपैकी मस्त ह्या अशा, नाव विसरले मी, हे पायदान आणलेले आहेत आणि असे मस्त स्पॉन्जी आहेत. याच्यामध्ये कलर पण मस्त मस्त आणलेले आहेत. लाल आणला आहे आणि हिरवा भरपूर आहेत असे, ते मी दाखवेलच नंतर टाकल्यानंतर. तर हे पण अतिशय महत्त्वाचं आहे. छानपैकी मस्त मुख्यद्वाराच्या जवळ टाकून द्यायचं आणि सॉफ्ट असल्यामुळे पाय पण एकदम, पायाला पण मऊ मऊ मस्त अलगद असं मक्खनसारखं याचं फील आहे. तर बघू शकता, हे पण छान आवडलं होतं मला, हे पण मी घेऊन आलेली आहे. तर असा हा शॉपिंगचा आपला व्हिडिओ हे सगळं लावल्यानंतर, सगळं छान ठेवल्यानंतर तुमच्यासमोर परत एकदा घेऊन येईन. तर तोपर्यंत आवडल्यास, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद आणि आनंदी राहा आणि लोकांनाही आजूबाजूच्या आनंदी ठेवा. बाय.